मग माझ्याकडून कसला त्रास होतोय तुला?
नाही.
अगं मग झालंय काय? सारखं काय असतं तुझं माहेरला जायचंय तुला?
हे बघ पायल, अगं तू दोन दोन दिवसाला अशी निघून आल्यावर लोक नावं ठेवणार नाहीत का?
आणि अगं काय? पण मी तिच्या प्रेमाच्या विरोधात नाहीये. समाजातला पहिला असा व्यक्ती असेल जो बायकोच्या प्रेमासाठी तिच्या पाठीशी उभा राहील. आईला इकडं आळ केलं पाहिजे. हम्म, मस्त फुलं झाले दादा झाडांना. आई सारखे म्हणायचे असं मस्त बगीचा असला पाहिजे घरापुढे. भारी वाटतंय सगळं.
ओ ऐका ना, मला जरा महत्वाचं बोलायचं होतं.
काय ग, बोल की.
अहो मला आहे ना माहेरी जायचं होतं.
अगं दोनच दिवस झाले तू जाऊन आली, आता परत जायचंय का तुला?
अहो मला नाही करमत इथं.
अगं लग्न होऊन आता किती दिवस झाले? सहा महिने झाले. हा, दरवेळेस तो तेच असतं. चार दिवस गेले की परत जायचंय मला माहेरला, परत चार दिवस गेले की परत जायचंय माहेरला. नक्की मी चुकतोय का कुठं?
नाही.
मी काय वाईट बोललोय का तुला?
नाही हो.
मग माझ्याकडून कसला त्रास होतोय तुला?
नाही.
अगं मग झालंय काय? सारखं काय असतं तुझं माहेरला जायचंय तुला?
अहो मला खरंच नाही करमत. मी येते ना परत.
बाई लोक नाव ठेवतात ग. बायको दोन दिवस राहते आणि तिसऱ्या दिवशी परत म्हणते माहेरला चला. नक्की काय चाललंय मला हेच कळणार ना तुझं.
अहो काहीच नाही चाललं. मी जाते ना आणि येईल ना मी नक्की दोन दिवसांनी परत.
हे बघ, मी तुला अडवणार नाही, मला वाद नाही घालायचा, पण तुलाच पटतंय का बघ. लोकांचा विचार कर, आजूबाजूच्या लोक काय म्हणतील काय नाही. तू जाऊ शकतेस, मला तुला अडवायचं नाही.
अहो मी खरंच येईल दोन दिवसांनी परत.
बरं जा तू, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जरा विचार कर, माझा विचार कर, लोकांचा विचार कर.
हो.
जा, मी वाट पाहिन.
हो जाते.
ही का अशी वागते यार? लग्न झाल्यापासून किती वेळ हिने असंच वागली माझ्यासोबत. नुसतं जायचंय जायचंय जायचंय.
आई,
पायल, काय ग, काय झालं? काय दोनच दिवस झालेस की तू जाऊन आणि लगेच आलीस. तुला काय जावई बापू बोलले का?
अगं मला करमतच नाही आई, ते मला काहीच नाही बोलले.
हे बघ पायल, एकदा लग्न झालं ना मुलीचं सासर म्हणजेच घर असतं, माहेर हे तिचं घर नाही. हे बघ बाळा, प्रत्येक मुलीचं लग्न होतं आणि प्रत्येकाला आपल्या संसारातच रमून घ्यावं लागतं. आईच्या घरी येऊन जमत नाही बाळा. अगं
अगं आई, पण मला तिथं करमतच नाही.
असं कसं बरं करमत नाही, करमून घ्यावं लागतं. हे बघ पायल, अगं तू अशी दोन दोन दिवसाला इकडे आली, त्यांच्याजवळ राहिली नाही, त्यांच्याशी बोलली नाही, त्यांची आवड निवड जाणून घेतली नाही, त्यांना काय आवडतंय काय नाही आवडत, हा ह्या गोष्टी तू जाणून घेतल्या तर आपोआप तुला तिथं करमन अगं.
हे बघ आई, ते आवड निवड त्या बाकीच्या गोष्टी आहे ना, त्या मला नको सांगू. मला तिथं करमत नाही म्हणून मी येते. आणि तुला मी जड झाले का मला सांग.
हे बघ पायल, अगं तू दोन दोन दिवसाला अशी निघून आल्यावर लोक नावं ठेवणार नाहीत का? अगं तुझे वडील तर मला इतके मारायचे, पण मी कधीच घराच्या बाहेर पाऊल टाकला नाही. हे बघ, स्त्रीच्या जातीला थोडंफार सहन करावं लागतं तरच संसार होतो. ऐक बाळा, असं वेड्यासारखं नको वागू, तू जा तुझ्या घरी.
हे बघ आई, तुझी बडबड करून झाली असेल तर तू तुझी भांडी घास आणि जाताना ही बॅग घेऊन जा.
अगं आई कुठे चाललीस तू लगेच?
मी आलेच मैत्रिणीला भेटून.
अगं आत्ताच आलीस आणि लगेच बाहेर चाललीस.
आई नको ना बडबड करू आता, जाऊ दे ना मला, जाते मी.
पायल थांब ना. काय बाई आजकालच्या पोरी कुणाचंच ऐकत नाही. हिचं तर कसं व्हायचं मला टेन्शन आले.
वैताग आलाय राव. हिला कसं कळा ना, दर दोन दिवसाला ही माहेराला पळती. आजूबाजूचे लोक काय म्हणते ह्याचा कसलाच विचार नाही हिच्या डोक्यात. आता काय करतो, थेट हिच्या माहेराला जातो, हिच्या आईलाच विचारतो नक्की काय झालंय नेमकं आम्हाला तरी सांगा, माझ्याकडून काय चुकलंय का? तसंच करावं लागल, त्याशिवाय कळायचं नाही. आईकडच जातो.
ह्याला दोन तास झाले वाट बघतो हिची. येणार आहे म्हणली होती, फोनही उचलीत नाही. नवऱ्याने सोडलं नाही काय काय माहिती.
आली. अगं काय, अगं दोन तास झाले तू वाट बघतोय.
मी म्हणले होते ना तुला येईल, मग कसं काय नाही येणार?
तुला सांगतो खरंच करमत नाही का तुझ्याशिवाय मला. अगं तू दोन दिवस झाले ना गेली ना, तर कसे कसे दिवस काढले माझं मला माहिती. सवय लागली का तुझी?
अरे मला पण नाही करमत तुझ्याशिवाय, म्हणून तर येते सारखी सारखी भेटायला.
काय देवानी बी काय परीक्षा घेतली ना आपली. तू माझ्या नशिबात पाहिजे होतीस. होगच तुझं लग्न झालं, आता दोन दिवस तुला इकडे राहावं लागतं आणि परत तिकडे जावं लागतं.
अरे किती समजवलं मी आईला, मला नाही लग्न करायचं, नाही लग्न करायचं, पण शेवटी नाही ऐकलं तिने. तिने नाही ऐकलं आणि बाबांनी पण नाही ऐकलं आणि माझं लग्न लावून दिलं त्याच्या बरोबर. पण खरं सांगू, तुझ्याशिवाय मला खरंच नाही करमत रे.
अगं मला सुद्धा नाही करमत तुझ्याशिवाय. मला काय वाटतं पायल, आपण लग्न केलं पाहिजे.
अरे पण आता माझं लग्न झालंय, कसं आपण लग्न करणार तूच सांग मला.
अगं मग नाही लग्न करू शकत तर मग आपण हे दिवस कसे काढणार आहेत? असंच आयुष्य निघणार आहे का? हे बघ तुला एकच गोष्ट सांगतो, एक तर तुझ्यासोबत लग्न करीन, नाही तर आयुष्यात मला लग्नच नाही करायचं.
अरे असं काय बोलतो तू? हे बघ बाळा, आता माझं लग्न झालंय आणि आयुष्यभर असं तू एकटा नाही राहू शकत, तुला पण लग्न करावंच लागेल.
हे बघ, माझ्या आयुष्यातलं पहिलं आणि शेवटचं प्रेम तू आहेस. आपण दोघांनी स्वप्न पाहिले होती ना, दोघांनी सोबत संसार करायचा. अगं मग मी दुसऱ्यांसोबत लग्न करून का संसार करू? मला नाही जमायचे.
अरे वेडा आहे का तू, असं काय म्हणतोस? हे बघ आता माझं लग्न झालंय, तुला पण लग्न करावंच लागेल.
हे बघ पायल, मी तुझा सोडून आयुष्यात कोणाचाच विचार करू शकत नाही. लग्न करीन तर फक्त तुझ्यासोबत आणि संसार करायचा तो फक्त तुझ्यासोबतच.
अरे पण तुझ्या घरचे कधी ना कधी तर तुझं लग्न लावूनच देतील ना दुसऱ्या मुली बरोबर.
तरी नाही करणार मी.
अरे पण काय सांगशील त्यांना?
अगं झालो होतो ना मी घरच्यांच्या विरोधात तयार बी झालो होतो ना जायला, पण तू थांबली नाही. तू थोडी जरी थांबली असती ना तरी आपलं लग्न झालं असतं.
अरे पण मी प्रयत्न नाही केले का सांगायचे? पण ऐकलं का आईने? नाही ऐकलं, मला विचारलं सुद्धा नाही.
अगं जेव्हा आपल्या प्रेमाला सुरुवात झाली होती तेव्हा किती स्वप्न पाहिले होते आपण. वाटायचं आता आयुष्यात भास, हिच्यासोबत लग्न होईन, हिच्यासोबतच संसार थाटू आपण आणि असं प्रेमाने आनंदाने आयुष्य जगू. अगं म्हातारा व्हायचं होतं तुझ्यासोबत.
तुला एक सांगू, माझं पण फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम आहे, मी नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय.
मामी उतर. मामी बाहेर या.
अहो जाऊ बापू, तुम्ही या ना आत या.
मी तर थांबायला नाही आलो.
अहो पण जाऊ बापू काय झालंय? पायल, अगं काय झालंय?
मामी, मी आता येताना हिला एका पोरासोबत पाहिली, मिठी मारत होती त्याला.
काय? अगं नालायक, लाज कशी वाटली नाही तुला? एवढं सोन्यासारखा नवरा करून दिले, याच्यासाठी येतेस का तू माहेराला? एक काम कर, लाव माझा नवरा, नाही तर विषपान झाला, मारून टाक.
मामी, तिला काय बोलू नका. खर तर सगळी चुकी तुमची आहे.
अहो जाऊ बापू, कुठं चुकले मी सांगा ना. हा अहो तो हाताच्या फोडाप्रमाणे जपले तिला, लहानाचं मोठं केलं, तिच्या सगळ्या हौस पूर्ण केल्यात. अहो एवढ्या हालाक्याच्या दिवसामध्ये पण तिचं शिक्षण पूर्ण केलं मी, हे चुकलंय का माझं?
कसं आहे मामी, लग्न लावून द्यायच्या आधी ना मुलीला जवळ घेऊन विचारायला पाहिजे होतं तुम्ही की बाई तुला कोण आवडतो, मी पाहिलेला मुलगा तुला योग्य आहे का? जरा जवळ घेऊन विचार असतं ना तिने पण सांगितलं असतं. पण आता ह्या गोष्टीचा त्रास मलाही होतोय, तुम्हालाही होतोय, तिलाही होणार आहे. मग कशाला हे सगळं? हे बघा मामी, हे सगळं जरी माझ्या विरोधात घडले असलं ना तरी मला ह्या गोष्टीचा आता वाईट वाटत नाहीये. तिच्या प्रेमाबद्दल सांगण्याची तिला कधी संधीच मिळाली नाही, त्यामुळे हे सगळं घडले. पण मी तिच्या प्रेमाच्या विरोधात नाहीये. समाजातला पहिला असा व्यक्ती असेल जो बायकोच्या प्रेमासाठी तिच्या पाठीशी उभा राहील. हे बघा मामी, तिला जो मुलगा आवडतोय ना त्याच्यासोबत तिला बिनधास्त लग्न करू द्या, माझा कसलाच विरोध नसणार आहे तिला. शेवटी ना प्रेमच जिंकतं. उगाच जबरदस्तीने माझ्यासोबत तिला पाठवून काहीच होणार नाहीये. फक्त तिचं प्रेम तिला मिळालं पाहिजे एवढी माझी इच्छा आहे. आणि काही मदत लागली तर नक्की सांगा. येतो मी.